नमस्कार मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे buddhawani या चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. आज आपण सर्वोत्तम पुरुष आणि दुष्ट पुरुष कसे असतात यामध्ये काय अंतर आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कळवा. चला तर मित्रांनो, प्रथम आपण सर्वोत्तम पुरुष कसे असतात, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेले पवित्र धम्मग्रंथ बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये तथागत भगवान बुद्धांनी पुरुष हे किती प्रकारचे आणि त्यामध्ये उत्तम पुरुष कसे असतात आणि दुष्ट पुरुष कसे असतात यावर आपणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी माहिती दिलेली आहे. आपल्या संपूर्ण जीवनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निस्वार्थपणे कार्य केले. भारतीय समाजात असलेली असमानता दूर व्हावी आणि अस्पृश्यांची गुलामगिरी नष्ट व्हावी म्हणून त्यांनी अथकपणे पूर्ण शक्तीनिशी कार्य केले. भारतीय राज्यघटनेच्या निर्मितीतील त्यांची कामगिरी व हिंदू समाजात सुधारणा घडवून आणण्यासाठी त्यांनी संसदेत ठेवलेले हिंदू कोड बिल हे त्यांच्या राष्ट्राप्रती असलेल्या निस्वार्थ सेवेची साक्ष देते. अशा घडणघडणीच्या व्यक्तीकडून साहजिकच इतरांची स्वतःच्या विकासासाठी व त्याच्या त्याचप्रमाणे इतरांच्या विकासासाठीही झटावे अशी अपेक्षा केली गेली आहे. जे आयुष्यभर स्वतःच्या व संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी निस्वार्थपणे झटले त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्रापासून आपण प्रेरणा घेतली पाहिजे. आणि म्हणून सर्वोत्तम पुरुष याविषयीचे बुद्धाचे प्रवचन भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढीलप्रमाणे मांडलेले आहे. एका चारिकेत आपल्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे भगवंतांनी आपल्या सहचारी भिक्खूंना प्रवचन दिले. भिक्खूंना उद्देशून भगवान म्हणाले, जगात चार प्रकारची माणसे आढळतात. पहिल्या प्रकारचा मनुष्य म्हणजे जो स्वतःच्या अथवा इतरांच्या कल्याणासाठी झटत नाही. दुसऱ्या प्रकारचा मनुष्य म स्वतःचे हित सोडून दुसऱ्याच्या हितासाठी झटतो. आणि तिसऱ्या प्रकारचा मनुष्य स्वतःच्या हितासाठी झटतो पण दुसऱ्याच्या नाही. चौथ्या प्रकारचा मनुष्य स्वतःच्या त्याप्रमाणेच दुसऱ्यांच्या हितासाठी झटत असतो. जो स्वतःच्या अथवा दुसऱ्यांच्या हितासाठी झटत नाही तो मनुष्य दोन्ही बाजूला पेटलेल्या आणि मध्ये शेणाच्या माखलेल्या चित्तेवरील मशालीसारखा आहे. ती गावात वा वनात इंधन म्हणून उपयोगी येत नाही. त्याचप्रमाणे तो मनुष्य जंगला आणि स्वतःलाही निरुपयोगी आहे. जो स्वतःच्या कल्याणाचा त्याग करून दुसऱ्यांच्या कल्याणासाठी झटतो तो तिसऱ्या प्रकारचा माणूस माणसाहून अधिक चांगला पुरुष होय.
आणि जो स्वतःच्या आणि इतरांच्या कल्याणासाठी झटतो तो सर्वात उत्तम पुरुष समजला जातो. डॉक्टर आंबेडकरांनी त्यांच्या अनुयायाकडून व ज्या व्यक्ती सामाजिक कार्य करावया करायला पुढे येतात त्या सर्वांकडून स्वतःच्या भल्याबरोबरच इतरांचेही भले व्हावे यासाठी प्रयत्न करावा अशी अपेक्षा केली होती. खरे म्हणजे ज्या व्यक्ती चांगल्या आहेत व ज्या व्यक्तीच्या मनात इतरांविषयी करुणा व मैत्रीचे भाव आहेत अशा व्यक्तीचं इतरांच्या विकासासाठी झटू झटू शकतात आणि ज्या व्यक्तीच्या मनातील राग, लोभ, द्वेष इत्यादी विकार कमी होतात कमी होत जातात त्या व्यक्तीच्या मनातच करुणा आणि मैत्री जागृत होत असते. अशी करुणा आणि मैत्री मनात जागृत होणारी माणसे निर्माण करणे हा बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्म मिशनचा एक उद्देश आहे. म्हणूनच त्यांनी त्यांच्या अनुयायांना धम्माचे जागरूकपणे पालन करून सर्व मानवजातीच्या कल्याणासाठी स्वतःचे मन करुणा आणि मैत्रीने भरून टाकावे असा सल्ला दिला होता. मित्रांनो, आता दुष्ट पुरुष कसे असतात यावर आपण चर्चा करणार आहोत. स्वतःची वारेमाप स्तुती करणारे लोक अनेकदा आपल्या सानिध्यात येतात. अशा व्यक्ती चांगल्या लोक लोकोपयोगी कार्य करणाऱ्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वातील दोष दाखवित असतात. अशा माणसांना बुद्ध दुष्ट माणसे म्हणतात. बुद्धांनी त्यांना दुष्ट माणसे मानलेले आहे. धम्मपथावर चालण्यासाठी व्यक्तीचे व्यक्तीने नेहमी खरे बोलावे आणि इतरांमधील अनावश्यक दोष न दाखविता स्वतःची स्तुती करू नये अशी शिकवण डॉक्टर आंबेडकरांनी दिली आहे. म्हणूनच भगवान बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथात दुष्ट माणसाविषयीची त्यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. तथागताचे प्रवचन त्यांनी पुढील प्रमाणे आपणाला अंतर्भूत केलेले आहे. एका चारिकेत आपल्या नेहमीच्या रिवाजाप्रमाणे भगवंतांनी आपल्या सहचारी भिक्खूंना खालीलप्रमाणे प्रवचन दिले. भिक्खूंनो, दुष्ट मनुष्य कसा ओळखायचा हे तुम्हास माहीत आहे काय? असे भगवंतांनी भिक्खूंना विचारले. भिक्खूंनी प्रत्युत्तर दिले नाही म्हणत ते भगवंतांना म्हणाले, तर मग मीच दुष्ट माणसाची लक्षणं सांगतो, तुम्ही ऐकून घ्या. दुष्ट मनुष्य मनुष्य न विचारताच दुसऱ्याचे दोष दाखवितो आणि त्याला दुसऱ्याबद्दल विचारले तर मग बघायलाच नको, तेव्हा तर दुसऱ्याचे दोष किंवा व्यंगे न लपवता रसाळपणे तपशीलवार सांगू लागतो. जो मनुष्य विचारले असतात दुसऱ्याचे सद्गुण दाखवित नाही, पुन्हा पुन्हा विचारल्यावरच तो दुसऱ्याचे गुण सांगतो, तो मनुष्य विचारले असताही आपले दोष उघड करीत नाही. मग न विचारता तर बोलावलाच बोलायलाच नको. वारंवार विचारले तर तो आपले दोष दाखवितो, परंतु त्याच्या तपशील लपवितो. असा मनुष्य दुष्ट मनुष्य होय. भिक्खू हो, असाही मनुष्य असतो की जो विचारले नाही तरी आपल्या चांगल्या गोष्टी उघड करीत असतो. विचारल्यावर तर चांगलाच नको, तो अगदी सर्व तपशील देऊन आपल्या गुणांचे भरमसाठ वर्णन करीत असतो. भिक्खूंनो, असा मनुष्य दुष्ट मनुष्य समजावा. धम्मानुसारच अनुसरण करण्यासाठी प्रत्येकाने खरे आणि फक्त खरेच बोलले पाहिजे. जो मनुष्य स्वतःशी स्वतःतील चांगले गुण इतरासमोर प्रदर्शित करतो व आपल्यातील दोष लपवितो, असा मनुष्य सत्यापासून दूर असतो. तो धम्मापासूनही दूरच असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या अनुयायांनी अहंकार बाजूला ठेवून इतराविषयीच्या तळमळीमुळे धम्मकार्य करावे असा सल्ला देतात. सर्वोत्तम पुरुष आणि दुष्ट पुरुष या विषयाच्या प्रवचनाचा हाच मतितार्थ आहे. मित्रांनो, हा विषय होता सर्वोत्तम पुरुष आणि दुष्ट पुरुष काय आहे. विषय आवडल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम.